हां, तर आता तुम्हाला thank you. आता तुम्हाला मेन स्टोरी सांगतो. ॲक्च्युली मला एका माझ्या ट्रेडरने, मी ज्यांच्याबरोबर काम करत होतो दुबईला, तर त्यांच्या ट्रेडरने कॉन्टॅक्ट दिलेला, म्हणून मी इकडच्या माणसाबरोबर मीटिंग केली आणि मी ठरवलेला की माझा पहिला जो फोन गेला होता तोच फोन मला घ्यायचा आहे. मला ते फिफ्टीन प्रो थर्टीन किंवा तसलं काय वापरायचं नाही आहे, कारण काय होतं आहे, मोबाईल भरपूर वेळा माझ्या हातातून पडतो आणि इन्सिडेंट घडलं होतं, तर ते मला माहितीच होतं की पुन्हा तसं कुणी काढून घेण्याचं किंवा काय प्रकार झाला तर बाबा छोट्यातला फोन गेला तर काय वाटत नाही त्याच्यात. हां, सर्वात इम्पॉर्टंट डेटा असतो. पण आता हे तुम्ही फोन बघा पहिला, म्हणजे कॅमेरा क्लॅरिटीसुद्धा बघा, प्रत्येक गोष्ट. आता याच्यामध्ये जर तुम्ही कम्पेअर केला की बाबा रे हा फोन इंडियामध्ये घ्यायचा झाला तर पहिली गोष्ट तुम्हाला एवढी वेळ वॉरंटी तर भेटणार नाही. आता मला त्यांनी ऑलरेडी टोकन नंबर देऊन ठेवला नाही होते आणि माझ्याकडे लायसन्स आहे, म्हणजे ज्या कंपनीबरोबर काम करतो, ज्यांनी मला बिझनेस विजा दिला आहे त्यांच्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट होता. तर मी सॅम्पलसाठी म्हणून गेलेलो, पण म्हणालो तुम्हाला पण एक व्हिडिओ दाखवलं पाहिजे. तर आता तुम्ही विचार करा, पाच हजार चारशे रुपयाचा हा फोन भेटला आहे, त्याच्याबरोबर हे तुम्हाला बॅक कवर मिळाला आहे इतक्या चांगल्या पद्धतीने. त्याचबरोबर तुम्ही बघितलं तिथे की ब्लू त्याचे वायरलेसचे headphones, charger adapter, charger pin आणि प्लस ते लकी ड्रॉने बिअरचे सहा कॅन, ज्याची किंमत हां ज्याची किंमत एक लाख रुपये म्हणजे वन हंड्रेड व्हिएतनाम डॉम होतात. तर जर तुम्ही नाही सहा आहेत ऑलमोस्ट ते, सहा आहे म्हणजे होतात एक लाख पन्नास हजार रुपये इकडच्या हिशोबाने जर घ्यायला गेलात तर. आणि एक लाख पन्नास हजार म्हणजे पाचशे रुपयाचा पकडा. आता जर मी कम्पेअर केला पाचशे रुपये ते चार्जर, हे ब्लूटूथ नाही सॉरी हेडफोन्स वगैरे, तर त्याची प्राईस ऑलमोस्ट हजार रुपये कट करा, तर फोन म्हणजे होलसेलचा रेट पकडतो म्हणून चार हजार रुपयाला पडला. आणि काय वाईट आहे. ओके, तर असं आहे, म्हणजे थोडासा संयम बाळगलात कुठल्या पण गोष्टी आयुष्यात ज्या घडतात चुकीच्या तुम आपल्यासोबत, त्याच्यावर संयम बाळगलात तर त्याच्यातून चांगल्याच गोष्टी पुढे भविष्यात निर्माण होतात.
आणि मी भरपूर हॅपी आहे. तसं बाकीचे पण प्राईस मी तुम्हाला तिथे दाखवले की त्यांचे जे काय रेट्स आहेत, रेट भरपूर चिपर आहेत. फक्त एवढंच आहे की तुम्हाला कुठून घ्यायचं आहे, म्हणजे कुठल्या कंपनीसोबत घ्यायचं आहे किंवा कुठल्या शॉपसोबत घ्यायचं आहे, हे तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. कारण काय होतं आहे, काही छोटेसुद्धा आहेत ते तुम्हाला याच्याहून कमी रेटने सुद्धा देतील, पण फसवलं जातं का बॅटरी पर्सेंटेजमध्ये. ओके, हां, मी ते पण तुम्हाला दाखवतो याच्यात बॅटरी हेल्थ किती आहे याची. मला तसं त्यांनी सांगितलेलं आहे की six plus mostly ninety percent battery health देते, पण तरी पण आपण एकदा चेक करूया बॅटरी. हां, नाईंटी सिक्स पर्सेंट आहे. ठीक आहे, अजून काय पाहिजे मला? फक्त ते आयफोनचा कॅमेरा चांगला आहे. आता हा माझ्याकडे मी माझा एक अजून एक फोन हरवला होता, Samsung A double three waterproof घेतलेला मी. तर त्याच्यानंतर मी हा एक घेतला, एकदम सिम्पल आहे, फोर जी बी बस आहे, फक्त कॉलिंगसाठी वगैरे. मी काही एवढं त्याच्यावरती मेन काम नाही करत. आणि माझ्याकडे दुसरं सॅमसंग ए डबल थ्री होता वॉटरप्रूफ. वॉटरप्रूफ याच्यासाठी की तुम्ही कधी पण कुठे पण, आता मी जॉगिंगला गेलो किंवा काय झालं तरी पण तिथे प्रॉब्लेम होत नाही. आणि बेस्ट आहे कॅमेरा क्लिअरिटीसाठी पण ओके, ठीक आहे त्यातल्या त्यात, पण भरपूर आनंदी आहे मी. आणि बघा त्यांनी वॉरंटीचं सीलसुद्धा लावलं आहे तिथे, म्हणजे जर तो मी घेऊन आलो तर ते रिपेअर करून देतील. तर ते अगोदरच त्यांच्या मालकाच्या फ्रेंडने अगोदरच सांगितलं होतं, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आणि बेस्ट आहे. तुम्हाला कोणालाही जर ऑर्डर करायचे असतील अशा पद्धतीचे फोन, म्हणजे ऑलमोस्ट इंडियामध्ये डिलिव्हरी तुम्हाला आठ हजार ते दहा हजार रुपयामध्ये पडून जाईल. बेस्ट आहे. Thank you so much. <laughs> बघितल्याबद्दल भरपूर आनंदी आहे. आता तो आनंद दुसऱ्यांसोबत वाटला पाहिजे, म्हणजे ते बी एस कोणाला तरी देणं गरजेचं आहे. हॉस्टेलमध्ये देऊया. चला, पॅकिंग झालेलं आहे, आता निघायचं दुसऱ्या जर्नीला. साडेसातची बस आहे, सहा वाजायला आले ते, पोचायचं आहे सहा पंधराला तिथे. गाडी पकडले बस स्टॉपला जाण्यासाठी. इकडचे तीस हजार रुपये म्हणजे होतात किती, शंभर रुपये अशा पद्धतीने. तर बघूया पंधरा मिनिटात पोहोचवतो का. तसं दोन किलोमीटरचा रस्ता आहे, किती वेळात पोहोचतो ते बघूया.